पिठोरी अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी एवढंच करावं, कारण pithori amavasya हा सण विशेषतः आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुखासाठी केलेलं व्रत मानलं गेलंय. हा सण किंवा हे व्रत श्रावण महिन्याच्या अमावस्येला येतो. उदयतिथीनुसार दोन सप्टेंबरला श्रावण अमावस्या असणार आहे. याला pithori amavasya म्हणून ओळखलं जातं. पिठोरी अमावास्येच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी काही खास उपाय करण्यास सांगितलं गेलंय. याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. पिठोरी अमावास्येला आईने मुलांसाठी करायचे उपाय बघूयात. सर्वात पहिला उपाय, आपल्या घरामध्ये पिठोरी देवीची पूजा आवर्जून करावी. गव्हाच्या पिठापासून देवीच्या चौसष्ट मूर्ती किंवा सर्व देवतांचे स्वरूप तयार करावे आणि त्याची पूजा करावी. देवीच्या मूर्तीसोबतच गहू, तांदूळ आणि इतर धान्यही अर्पण करावे. फुलं, धूप, दीप, नैवेद्य आणि पानं अर्पण करून देवीची आराधना करावी. आता पीठातून देवीच्या चौसष्ट मूर्ती बनवणं शक्य नसेल तर पिठोरी अमावास्येचा कागद बाजारात विकतही मिळतो, तो घरी आणून त्याची षोडशोपचारे पूजा करावी. त्याचबरोबर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी निर्जळी उपवास करावा. जर शक्य असेल तर दिवसभर काहीही न खाता उपवास पाळावा. उपवास करणं शक्य नसेल तर फलाहार केला जाऊ शकतो. उपवासादरम्यान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. जसं आधी सांगितलं की गव्हाच्या पिठापासून देवीच्या चौसष्ट मूर्ती तयार केल्या जातात. ते शक्य नसेल तर मुलांच्या संख्येनुसार, म्हणजे आपल्याला जेवढी मुलं असतील त्या संख्येनुसार किंवा चौसष्ट देवींच्या स्वरूपाचं प्रतीक म्हणून गव्हाच्या पिठाची मूर्ती तयार करावी. यावेळी विधीपूर्वक देवीची पूजा करावी. माळ, कुंकू, हळद, फुलं आणि दुर्वा देवीला अर्पण करावा. पूजा झाल्यानंतर आपल्या मुलांना प्रेमानं आशीर्वाद द्यावेत. त्यांच्या कपाळाला टिळक किंवा कुंकू लावावं. मुलांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीनं काही सकारात्मक आणि प्रेरणादायक गोष्टी सांगाव्यात. याचबरोबर या दिवशी पिठोरी अमावास्येची कथा वाचावी किंवा ऐकावी. या कथेत देवीच्या उपासाचे आणि तिच्या भक्तीचे महत्त्व सांगितले गेले. याचबरोबर पूजा झाल्यानंतर मुलांना एखादी पवित्र वस्त्र किंवा एखादा धागा बांधून द्यावा. कलावा स्वरूपात हा धागा बांधला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचं वाईट नजरेपासून संरक्षण होईल. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करावा, हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जातं. विशेषतः मुलांना शिक्षण, अन्न किंवा कपडे दान करावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावास्येच्या दिवशी काय करू नये, तर या दिवशी कोणत्याही प्रकारचे नकारात्मक बोलणे टाळावे. मुलांच्या भविष्याबद्दल शुभ विचार करावेत. मुलांना रागवू नये. याचबरोबर पिठोरी अमावास्येच्या पूजेमधील अन्नाचा वाया करणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी. हे उपाय आपल्या मुलांच्या आयुष्यात सुख, शांती आणि यश आणण्यास नक्कीच मदत करू शकतात, कारण pithori amavasya हा मातृत्वाच्या कर्तव्याचा सण मानला गेलाय, जो आपल्या आणि आपल्या कुटुंबाला आशीर्वाद मिळवून देतो असं सांगितलं जातं.
तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी फक्त एवढंच करावं. पिठोरी अमावस्येच्या दिवशी श्रावणातला पाचवा सोमवार देखील आहे. या दिवशी उपवास केला जातो. धार्मिकदृष्ट्या हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपवास आवर्जून पाळला जातो. श्रावण अमावस्येला उपवास करणं आणि पितृतर्पण करणं देखील कुटुंबासाठी लाभदायक ठरतं. पितृदोषाच्या निवारणासाठी हा दिवस अत्यंत उपयुक्त मानला गेला आहे. आपण आपल्या श्रद्धेनुसार पाचवा श्रावणी सोमवार आणि amavasya किंवा pithori amavasya या दिवशी उपवासाचं पालन केलं जाऊ शकतं. दोन्ही दिवस उपवास करणं धार्मिक आणि मानसिक समाधानासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतं असंही सांगितलं जातं. पिठोरी अमावस्येबद्दल बोलायचं झालं तर मराठी पंचांगानुसार दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत amavasya तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला श्रावण amavasya असणार आहे. याला pithori amavasya म्हणून ओळखलं जातं. ही pithori amavasya पितरांसाठी विशेष मानली जाते. शिवाय ही श्रावण amavasya असल्यानं सोबतच amavasya तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्यानं या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे उपवास करावा असंही सांगितलं जात आहे. दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे. या दिवशी सोमवती अमावस्येला स्नान, दान आणि पूजेचा मुहूर्त पुढीलप्रमाणे असेल. ब्रह्ममुहूर्त दोन सप्टेंबरला पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. तो पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल आणि याच दिवशी पूजेचा शुभमुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या उपासनेचा अत्यंत पवित्र महिना असला तरी पिठोरी अमावस्येला देखील तितकंच महत्त्व देण्यात आले. शिवाय पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण सुद्धा साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो आणि त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं. तर या पिठोरी अमावस्येला आपल्या मुलांसाठी फक्त आधी सांगितल्याप्रमाणे एवढ्याच गोष्टी कराव्यात. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्यही प्राप्त होतं, शिवाय आपली मुलंही दीर्घायुषी होतात असं सांगितलं जातं. तुम्ही पिठोरी अमावस्येला आपल्या मुलांसाठी कोणते उपाय करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.